करावं, घरी बसून चित्त लागत नाही. मित्र आहे, आम्हाला गावात काम धंदे कोणी सांगत नाही, त्याला बोलवतो आणि काहीतरी कामाची लाईन बघतो. अरे रमेश,
राम राम.
राम राम. मी असं म्हणतो हो, बघ घरी बसून माठाचं पाणी काही पुरत नाही, कानोगान संसार कोणाला काही सुटत नाही.
हा, पुरत नाही, बराबर सुटत नाही.
आपलं लग्न झालं नाही याला कारण इन्कम नाही, काम धंदे नाही.
बर, काम धंदे नाही.
कोणताही मुलगा असला तर आधी काही विचारतात, मुलगा काय करतो काय नाही, इन्कम पाहिजे लोकांना.
काम मग मग मग
मग आपण काम धंद्याची लाईन लावली पाहिजे का नको?
मग हो
मग आपल्याला गावात काम धंदे आहे का?
नाही.
मग आपण एक काम करू, हा
कोण कशाला काम सांगणार भाऊ? आपलं आपण कोणाचं काम सिद्ध करत नाही, नाही सांगत नाही.
काम सिद्ध करता येत नाही म्हणून कोणी काम सांगत नाही. एक काम कर, आपला रवीला बोलून घेतलं पाहिजे का नको?
हा
असं आहे का?
हा हा,
बरं एक काम करू, आपल्या गावातील प्रमुख व्यक्ती कोण?
क्रांतिकुमार.
बरोबर, आपण क्रांती भाऊकडे गेलं पाहिजे.
मग हा,
काय गेलं पाहिजे? त्यांना बाहेरचं नॉलेज चांगल्यापैकी आहे, अभ्यासू आहे का नको, एज्युकेटेड आहे हा, आणि आता ते सरपंच सुद्धा आहेत.
बापरे, मग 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 एज्युकेटेड
मग त्यांचा सल्ला घेणं चांगली गोष्ट आहे का नको?
सरपंच आहे ना. मग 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 हा, क्रांतिकुमार क्रांतिकुमार क्रांतिकुमार,
आपण एक काम करू, गावातील सुशिक्षित व्यक्ती, सरपंच व्यक्ती, तुझ्या आईचा नवरा. काय बोललो?
माझ्या आईचा नवरा नाही रे बा.
आणि मग तू क्रांतिकुमार म्हणतोय. बरं, क्रांती भाऊला आपण बोलवायला पाहिजे किंवा आपण त्यांच्या घरी जायला पाहिजे?
हा, त्यांच्या घरी मग मग मग
त्यांच्या घरी चालतो. घर माहिती आहे का? चाल मग. कुठं राहतो?
रोडाच्या पलीकडं.
हा बरोबर, चल.
चला.
आलं घर
बापरे,
आहे का क्रांती भाऊचा बंगला?
नाही रे बा.
हा नाही आहे, हा नाही आहे, मग
हा हा, नाही रे बा. मग मी चांगला तो ना, हे नाही.
हा नाही आहे, दुसरं आहे. चल,
मग चल पुढं.
हा आहे का?
हा हा, यो साहेब काय मस्त बंगला आहे हो.
बंगला आणि बंगला भवन.
बापरे, बंगला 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 बंगला.
हा बंगला आहे क्रांती भाऊ आरोडी मार.
मग आओ क्रांती भाऊ,
भाऊ घरात आहे का रे?
भाऊ घरात आहे का?
राम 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 भाऊ, नमस्कार.
राम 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 राम.
तुम्ही इथं काय करताय?
हा,
इथं काय करताय म्हटलं?
म्हणजे मी माझ्या घरी मी तर काय करतोय असं?
हा, हे घर तुमचं आहे?
माझं आहे ना,
आता म्हणे क्रांती भाऊचं घर आहे. अरे भाऊ, अरे का मारला ना काय क्रांती?
माझ्या घरात ना मग काय चोरी करायला आले तुम्ही सांग.
हो चोरीवाला, चोरी नाही करायला येत.
मग मग
अरे क्रांती भाऊ रास ना
क्रांती पूजा घरी आहे, कन्यालाल पूजा घरी आहे.
चला का रे हो, कोण बी घर मागायला का रे हो ना आलाय. हो आप्पा, हो हो कोणी बी नको मारू बरं.
बाप.
2 मिनिटं थांब. रमेश, इकडे ये. इकडे इकडे, उठ उठ, घाबरू नको.
माझ्या घरी येतोय मी, हा?
हो हो, आप्पा, जाऊ द्या, हो, जाऊ द्या. तुला त्याला मारा नाही हौस नाही का? अरे हो नालायक, कोणी बी मारस का? MSCB ना साहेब येतो साहेब.
कोण आहे?
MSCB ना तुला लाईट कट करता येईन, तो बिल लेवाले येलो होता.
नमस्कार हो दादा.
अहो नमस्कार करा आता. त्याला मारोस ना मारजा को नमस्कार करा आता. जाऊ द्या साहेब. बंद कर रे साहेब. साला एवढूसा साहेब वडीन का? बरं मारते तर तुम्ही आहो.
काय झालं रे भाऊ?
कोणा बिगर मा घालून.
मला जुनं घर माहिती होता ना भाऊ.
मला माहिती आहे, चाल पै लवकर उनगर.
एवढा मग.
येरी बिरी आले माय घालणे काही पाहू नको.
हा.
आरही मार फक्त.
आओ क्रांतिकुमार, अजून बार आपण गेलोच नाही.
घर बदलावणं पडेल का? पै लवकर.
गेला नाही का तू? अरे हो, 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 हो.
म्हणते भाऊ, इकडे इकडे इकडे. हो भाऊ, इकडे इकडे. तुला गावामा काही काम धंदा शे का?
नाही भो.
नाही आहे ना?
नाही.
अहो आमना मित्र आहे, तुम्ही मजा करा ना तू.
असं आहे का?
काम धंदा पाहिजे का?
हो, मला बी पाहिजे ना माहिती.
आमना क्रांती भाऊन कर जाऊ मग.
तुमले माहिती नाही.
त्याला स्पेशल काम देईन मी.
चला मग पुढे पुढे.
त्याला स्पेशल काम.
ते का रे? आई घर आई नाही येते, त्या बाजू नाही. चला पुढे. होय ना का रे?
हा.
आज असं घर होतं, कोणली घ्या उचली सर.
दोन्ही करो उचडेल ना गर्देन ते उचला येईन का मी मला. ओ क्रांती भाऊ, ओ घरात आहे का? राम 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 राम.
अरे बाप.
हा?
राम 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 राम.
राम राम हो भाऊ.
राम राम म्हणा रान्ना पोरसून.
ओ आप्पा आप्पा.
काय?
रान्ना पोरं आहेत आम्ही.
काय रे? अरे येडा आहेत तुम्ही. पहिलीपासून तर शेवटपर्यंत आपलं शिक्षण सोबत आहे. प्रार्थना, राष्ट्रगीत, वंदे मातरम काही जरी असलं तरी आपण एकाच रँक मा बसू.
हा. खरं.
म्हणून मी बोललो राम राम म्हणा रांगना पोरसून. तुमले काय कोण?
रान्ना पोरस.
अरे येडा आहेत का तुम्ही?
का बरं?
अरे मी तुमले रान्ना पोरं म्हणणार आहे का?
नाही, अजिबात बी नाही.
अरे कसं बी कर.
हा.
आपण लहानपणा मित्र आहे.
मित्र आहेत.
अरे कितलं बी कर.
हा.
मी म्हणा लंगोट मधला घास तुमले दिले.
आमना उपास होता आमचा. हा, आम्ही असं काही नाही काढत. तुम्ही एक काम करा भाऊ.
हा.
तुमच्याकडे यावं कारण एकच.
हा.
गाव मायेल काम धंदा कोणी सांगत नाही, कारण यांकन काही काम होत बी नाही. अरे अहो, मान नवरा काही उमजू देत नाही. हो.
आई मंडळी, थोडी शांत बसा.
काय ते टांगे घेणार ते मी काय म्हणतो, ऐका ना.
एवढी मंडळी आहे ना, थोडी शांत बसा. कसं आहे, तुम्ही कला कला करतास माईक माझ्या एवढी पब्लिक.